नमस्कार मंडळी, आजच्या पॉडकास्टमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. माझ्या पहिल्या पॉडकास्टचे गेस्ट आहेत माझेच मिस्टर. आपण त्यांचे स्वागत करू.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार.
नमस्कार. काही टेक्निकल प्रॉब्लेममुळे आपण खुल्या वातावरणात podcast सुरू केली आहे. एवढं आकडून बसू नका, कम्फर्टेबल बसा, तुमचंच घर समजा.
समजा म्हणजे माझंच घर आहे.
ओ, एवढं पण कम्फर्टेबल होऊ नका. कॅमेरामॅन यांना कपडे द्या.
आता ठीक आहे का?
ठीक आहे. तुमचं आजच्या पॉडकास्टमध्ये स्वागत आहे.
ते स्वागत वगैरे राहू द्या तुम्ही, पण मला ही प्लास्टिकची खुर्ची का दिली आणि तुम्ही ती स्टीलच्या खुर्चीवर का बसलाय?
बजेटची कमतरता आहे.
मग ते मला नका सांगू, तुम्ही इकडे येऊन बसा.
आमच्या पाहुण्यांसाठी हॉट सीट आहे ती.
प्लास्टिकची खुर्ची आणि हॉट सीट कुठून?
तुमच्या खुर्चीच्या खाली आमची चूल असते, ती चुलीची जागा आहे.
ही podcast घ्यायची असेल तर मला तीच खुर्ची पाहिजे, नाहीतर मी चाललो.
ठीक आहे, जावा.
हा मग जातो मी, राहू दे.
ओ, तिकडे नाही, इकडे इकडे.
हां तसं बोला ना मग. हां विचार प्रश्न.
तुमचं शिक्षण काय आहे?
ते पाणी पाणी ब्रेक, पाणी ब्रेक.
प्या प्या, पाणी प्या. अजून लय घसा कोरडा होणार आहे. ओ, हे काय करता? असं का पाणी पिताय तुम्ही?
ॲक्च्युली कसं आहे, हीच खरी पाणी पिण्याची पद्धत आहे. त्यातून कसं आहे, हाताची चव येते.
असे फालतू उत्तर देऊ नका, आमचे प्रेक्षक काहीतरी फेकून मारतील तुम्हाला.
ओके, ठीक आहे, ठीक आहे, समजलं.
तुम्हाला कोणी ओळखत नाही, तुम्ही प्रसिद्धही नाही, तुमचं नाव कुठेही चर्चेत नाही, म्हणून तुम्हाला आम्ही आज या मंचावर बोलवलंय. तर तुम्हाला कसं वाटतंय?
आता एवढं कौतुक केलंय मी, त्यावर उत्तर देऊ शकत नाही. तुम्ही खूप माझं कौतुक. कसं आहे, इंजिनियर लोकांची डिग्री विचारायची नसते, त्यांचे स्किल्स विचारायचे असतात.
मग तर राहू द्या, मी पुढचा प्रश्न घेते. मग तुम्हाला एवढी पाककलेची आवड कसं काय?
नाही नाही, मला अशा कोणत्या कलेची आवड नाही.
पाककला म्हणजे स्वयंपाक, कुकिंग.
ओ ओ, अच्छा अच्छा, कुकिंग कुकिंग, ओके ठीक आहे, सांगतो मी तुम्हाला. एक त्याची एक स्टोरी आहे. सुरुवातीला आवड म्हणून नाही, पण गरज निर्माण झाली. ते माझं लग्न झालं. लग्न झाल्यापासून असे असे प्रकार घरी बनवू लागले जे मी कधी खाल्लेही नव्हते. त्यामुळे मी जेवण करतोय की काय करतोय असा प्रश्न निर्माण झाल्यामुळे मला स्वतःलाच त्या क्षेत्रात उतरावे लागले.
तुमची अशी फेमस रेसिपी सांगा जे तुम्ही कुठं सांगितलेली नाही.
अच्छा ठीक आहे, मी अशी एक रेसिपी सांगतो तुम्हाला जी युनिक रेसिपी आहे आणि त्याला बनवायला अतिशय असं मेहनत लागते. खूप जुन्या काळापासून वगैरे नाही चालत आली. आणि पोह्याची एक रेसिपी आहे, त्याची खूप अशी क्वांटिटी मोठी नाही आहे, एक छोटीशी डिश आहे.
पांढरे, काळे पोहे नाही, पांढरे पोहे असे 21 दाणे प्रेक्षकांनी लक्षात ठेवावे. 21 दाणे तुम्ही असे गोळा करून घ्यायचे आहेत.
फक्त 21?
हो, तुम्ही ऐकून तर घ्या. तर त्या 21 दाण्यांना तुम्ही चिमूट चिमूट भरून अशी हळद लावून घ्यायची आहे.
नंतर त्याला काही कुंकू लावायचंय का?
नाही नाही नाही, तुम्ही ऐकून घ्या. 21 दाणे जे हळद लावून तुम्ही 21 मिनटं ठेवायचे आहेत. मग ते 21 मिनटं ठेवल्यानंतर बरोबर 22व्या मिनिटाला तुम्ही आप्याचं भांडं असेल तुमच्याकडे, प्रेक्षकांना लक्षात घ्या, नाहीतर मग तुमच्याकडं कुकरचं भांडं असेल किंवा इडलीचं भांडं असेल तर त्यात तुम्ही परत 21 मिनटं त्यात उकडून घ्यायचे आहेत ते पोहे.
बिना पाण्याचं उकडायचं आहे का?
हो, कारण पाणी टाकल्यानंतर पोह्यांची चव जाते.
उकडून पोहे तर मी पहिल्यांदाच ऐकलेत.
हो, मग मी पहिल्यांदाच तुमच्याकडे आलो आहे ना.
चलू द्या, चलू द्या तुमची रेसिपी.
तर 21 मिनटं उकडून घेतल्यानंतर पोहे ते एका पांढऱ्या फडक्यात काढून घ्यायचे आहेत. तेव्हा त्याचा कलर लक्षात घ्या, एकदम पिवळा आणि नारंगी याच्यामध्येच असला पाहिजे. त्यानंतर एक अशी मिरची घ्यायची आहे तुम्हाला की जी टोकाकडून लाल आणि वरतून हिरवी असेल, आणि ती मिरची तुम्हाला बरोबर 4 तुकड्यात कट करून घ्यायची आहे. आणि जर तुमच्या घरी आरो असेल, आरो माहीत आहे, फिल्टरच्या पाण्यात ती भिजू घालायची आहे 21 मिनटं.
माहिती आहे. मला एक शंका आहे, तुम्ही एवढे 21 वर का फोकस देताय?
त्याची एक दर्दनाक कहाणी आहे.
हो हो, ऐकायला आम्हाला अजिबात आवडणार नाही, तरी पण तुम्ही सांगा.
तर 21व्या शतकातली गोष्ट आहे. 21व्या शतकात मी 21 वर्षाचा असताना थर्ड इयरला माझे 3 विषय 21 मार्काने राहिल्यामुळे वायडी पडलो होतो. ही त्याची स्टोरी आहे. असू द्या, असू द्या, एवढं कौतुक करू नका माझं, ठेवा ठेवा, असू द्या. ते वास येतो का त्याला?
राहू दे, राहू द्या, मिरचीवर वापस या.
हां, तर 4 तुकडे केल्यानंतर ती मिरची 21 मिनटं भिजू घालायची आहे. तर इकडं आपण जे पोहे काढले होते तर ते 21 चमचे तेलात,
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर।
21 चमचे
हो 21 चमचे तेल घ्यायचं, ते गरम करायचं आणि त्यातले 20 चमचे तेल वापस काढायचं.
टाकायचेच कशाला 21 चमचे?
पूर्ण कढई आपल्याला तेलाने पसरून घ्यायची आहे.
मग आपण एक चमचा तेल टाकून पण पसरू शकतो ना?
नाही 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 नाही, ते तिथंच तुम्ही चुकताय. त्या 1 चमचा तेल टाकण्याला 21 चमच्याची चव येणार आहे का?
चालू द्या, चालू द्या तुमचं.
हां, तर मग 21 चमचे तेल टाकून एक गरम करून 20 चमचे तेल बाजूला काढून त्यात 21 पोह्याचे दाणे तुम्हाला टाकायचे आहेत. त्यानंतर मिरचीचे तुकडे तुम्ही टाकून घ्यायचे आहेत. त्यानंतर 21 फांद्याचं कढीपत्त्याचं झाड तुम्ही शोधायचं आहे.
कौन है ये लोग?
कहां से आते हैं ये?
आणि ते 21 फांद्या असलेल्या कढीपत्त्या झाडाची 21 पानं तुम्ही त्यात जलशुद्धी करून करून टाकायचं आहे. त्यानंतर मिठाचा विषय, तर मीठ एकदम पांढरं मीठ नाही चालणार, तुमच्या घरातलं मीठ नाही चालणार, कारण त्याची चव खारट येते. जर थोडं वेगळं काही करायचं म्हणलं तर यात तुम्ही अलिबाग, दिवेगार असे कुठेही बीचवर जाऊन तिथल्या पाण्यातलं मीठ आणू शकता. मीठ
ते कसं?
ते तुमचं तुम्ही बघा. तर मग हे व्यवस्थित तुम्ही 21 मिनिटे शिजवून घ्यायचं आहे आणि झाले मग तुमचे ही अतिशय युनिक असे अपारंपरिक पोहे तयार झालेले आहेत.
तर प्रेक्षकांना अतिशय थुकरट रेसिपी यांनी सांगितलेली आहे. तर आपण प्रेक्षकांचा प्रतिसाद पाहू.
हां, ठीक आहे. Thank you, thank you, thank you. सप्रेम भेट दिल्याबद्दल धन्यवाद.
माघार द्या आम्हाला, चुलीत जाळायला होईन ते. आता रॅपिड फायर राऊंड.
ठीक आहे, चालेल.
आता पहिला प्रश्न विचारते, तुमची फेवरेट डिश?
चटणी भाकर.
तुम्हाला घरी जास्त काय खायला मिळते?
चटणी भाकर.
तुम्हाला बायको आवडीनं काय खाऊ घालते?
चटणी भाकर.
तुमची बायको कोणती डिश चांगली बनवते?
चटणी भाकर.
आज रात्री काय खाणार?
पप्पांचे जोडे. Sorry sorry, cut cut.
आता तर तुम्हाला रोजच चटणी भाकर मिळणार.
रोजचंच आहे.
आता काय प्रेक्षकांचे प्रश्न आहेत ते घेऊ.
आमचे काय प्रश्न आहेत, बंद करा आता.
तरी पण काही प्रेक्षकांचे प्रश्न आहेत ते घेऊया.
Okay okay.
एका ताईचा प्रश्न असा आहे की पोहे बनवताना खूप गिचका होतात.
मग पाण्यात भिजवूच नका.
त्याच ताईंचा दुसरा प्रश्न आहे की पोह्यात तेल खूप होतं, काय करायचं?
मग तेलाच्या जागी पाणी टाका.
त्यांनी अजून एक प्रश्न विचारलाय, पोहे करपतात, काय करायचं?
त्यांना म्हणा तुम्ही पोहेच बनवू नका, पोहे बनवण्यात फायदाच नाही, पोहे बनवू नका, बास करा आता. मला असे बरेच महत्त्वाची कामं आहेत अजून. चला.
चलो दे, चलो द्या. तर ही podcast कमी पॉडकास्टच झाली. तर मंडळी, अशाच फालतू podcast साठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा आणि या व्हिडिओमध्ये सगळ्यात जास्त फालतू डायलॉग कोणता आहे ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. भेटूया पुढच्या podcast मध्ये.